लॅटिस पद्धतीने आपल्याला गुणाकार करायचा आहे. बावन्न गुणिले बत्तीस. लॅटिस म्हणजे चौकट पद्धत. हम्म? आता इथे गुणाकार. आता बावन्नचं काय करायचं? विस्तारित रूप लिहायचं. पाच दशक म्हणजे दोन एकक. आता गुणिले बत्तीस, तीन दशक दोन एकक दोन. हा, आता इथं हे एक दोन शून्य, पाच त्रिक पंधरा. आता तीस दोन ला गुणायचं. बे शून्य शून्य, बे त्रिक सहा, बे शून्य शून्य, बे पंचे दहा, बे दुनी चार. आता ह्यांची काय करायचं? बेरीज करायचं. पंधराशे अधिक साठ अधिक शंभर आणि अधिक चार. झिरो झिरो चार चार, झिरो सहा सहा, पाच आणि एक सहा, एकीशी एक.
सहा.
म्हणजे बावन्न गुणिले बत्तीस किती आला?
एक हजार सहाशे चौसष्ट.
एक हजार सहाशे चौसष्ट. समजलं का?
हो.